नमस्कार, माणदेश भूषण YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे आलेलो आहे. गोंदवले बुद्रुक ही जी भूमी आहे ती ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची भूमी आहे आणि महाराजांच्या कार्यामुळे आज हे महाराष्ट्रासह विविध राज्यात या भूमीचं नाव झालेलं आहे. या भूमीतील सुपुत्र गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य Pankaj Patil आज आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत. गेले दहा बारा दिवसापासून ते आमदार jaykumar gore भाऊ यांच्या प्रचारात गुंतलेले आहेत आणि आज वेळेत वेळ काढून आज आपण त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. तर कशा पद्धतीने त्यांनी प्रचाराची यंत्रणा राबवलेली आहे आणि काय प्रतिसाद मिळत आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तर आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार, माणदेश भूषण परिवारामध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे आणि आमदार jaykumar gore भाऊ यांच्या प्रचाराच्या कार्यात तुम्ही गुंतलेला आहात. कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
आज आम्ही गोंदवले नगरीतून म्हणजे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पुण्य भूमीतून गोंदवले गटात भाऊंच्या प्रचारानिमित्त फिरत आहोत. तर आज आम्ही बघतोय तिथे सगळीकडे तर उत्तम एवढा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की स्वतःहून लोक प्रेरित होतात. आज भाऊंच्या कामाच्या कामाची जी चीज आहे, जे आजपर्यंत त्यांनी पंधरा वर्षात जी केलंय त्याचं आज त्यांना फळ मिळणार आहे. आणि त्या त्या ह्याच्यातून आम्ही पण प्रचार करताना बघतोय लोक स्वयंभू स्वतः बाहेर येऊन येतात आणि स्वतः त्यांच्या कामाची प्रशंसा करतात आणि प्रचारात कुठलीही अडचण नाही, काही नाही. स्वतः लोक उत्स्फूर्त होऊन सगळे स्वतःहून सगळे प्रचाराला आहेत. आणि माझ्या माहितीनुसार मी जेवढं आतापर्यंत फिरतोय त्याच्यात गोंदवले गटातून बऱ्यापैकी प्रत्येक गावातून चांगला प्रतिसाद आहे. आणि माझ्या बघण्यात पण असं येतंय की तरुण असतील, वयस्कर लोक असतील, हे स्वतःहून तिथं येत आहेत आणि सगळे कामाचे रूपरेखा सगळे सांगतायत की भाऊंनी काय केलं. आपण सांगण्यापेक्षा लोकच सांगायला लागले की भाऊ काय काय केलं इथं. प्रत्येक गावात, गावागावात, खेडोखेडोपाडी प्रत्येक गावात एवढी कामं भाऊंनी केलेली आहेत की त्या त्यांना प्रचार करायला सुद्धा म्हणजे जाण्याला हे होतंय की जाऊ शक गेले नाहीत तरी काय अडचण येत नाहीये.
एक सांगा की आता तुम्ही गोंदवले बुद्रुक गावचे ग्रामपंचायत सदस्य आहात, तर आपल्या गावात भाऊनी काय काय कामं केलेली आहेत?
गावात आता jaykumar gore भाऊ हे गेले पंधरा वर्ष आमदार आहेत. त्यांनी जवळजवळ आता गोंदवले गाव हे पहिलं दुष्काळात दुष्काळग्रस्तच होतं. आता एक साईड बघितली तुम्ही दक्षिण साईड तर पूर्ण पाण्याने त्यांनी एक सात आठ वर्षापूर्वी ही रोडच्या ह्या साईडची पूर्ण पाण्याने हे केलेलं आहे. म्हणजे इकडे कुठला दुष्काळ राहिलेलाच नाही. पण रोडच्या ह्या साईडची उत्तरेकडची हा पूर्ण दुष्काळ झाला होता. मध्ये टँकर चालू असायचे, पाणी टंचाई असायची. पण भाऊनी जे कटापूरचं जसं पाणी आणलं तसं हा टोटल सगळा बागायत झालाय. पाणी एवढं आलंय की आज म्हणजे आता तिथे दुष्काळ होऊच शकत नाही.
पाणी हे महत्वाचा मुद्दा तुमचा आहे आणि तो प्रश्न भाऊने सोडवलेला आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा पाणीचा आहे, शंभर टक्के सोडवलेला आहे.
आता एक सांगा की आपले गोंदवलेकर महाराजांची भूमी maharashtra त ओळखली जाते आणि याच भूमीतील आपले गोंदवलेकर महाराज आहेत, तर विकासाच्या कामामध्ये किंवा वेगळी ओळख विकासातून व्हावी यासाठी आमदार jaykumar gore भाऊ काही प्रयत्न करणार आहेत का?
नक्कीच भाऊंची चर्चा झाली, भाऊंच्या पण मनात तसंच आहे. भाऊ स्वतःहून बोलून दाखवतात की maharashtraत गोंदवले बुद्रुक महाराजांची भूमी ह्या गावचं मोठं लौकिक आहे. तर भाऊंच्या पण विचारधीन तसंच आहे की ह्या गावासाठी आपण एवढं करायचं आहे की जेणेकरून गावाचं नाव अजून चांगलं व्हावं. गोंदवले बुद्रुक गावाचे ब्रह्मचैतन्य महाराजांचं जेवढा इथं विकास करायचा आहे नाही ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की मला ह्या गावात चांगल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. आता तुम्ही आता डायरेक्ट सांगण्यासारखं झालं तर आपल्या या वड्यातील एक पुलाची गरज आहे, त्या पुलाची पण मंजुरी होऊन ते काम चालू होऊ शकते. आता चालू होतेच म्हणजे आता थोड्या दिवसांनी. अजून पुलाची बाकीची कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, ते त्यांनी मंजूर ऑलरेडी केलेली आहेत आणि त्यांना अजून भरपूर विकास करायचा आहे गोंदवल्यासाठी, स्पेशली गोंदवले बुद्रुकसाठी.
आपल्या माणदेश भूषणशी जी बोलत आहे ते Pankaj Patil आहेत. खरं तर त्यांच्या घरात अनेक वर्षापासून राजकारण आहे. त्यांचे वडील पंचायत समिती सदस्य होते, आजोबा पंचायत समिती सदस्य होते आणि अनेक वर्ष ग्रामपंचायतीचा कारभार त्यांनी केलेला आहे. असं व्यक्तिमत्व आज आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहे. पंकजजी, एक सांगा की एवढा मोठा राजकीय वारसा तुमच्या घराला लाभलेला आहे आणि भाऊ गेल्या पंधरा वर्षापासून आमदार म्हणून काम करत आहेत. तुमचा आणि भाऊंचा संबंध केव्हा आला आणि भाऊंच्या कामाची पद्धत कशी आहे?
प्रथमतः राजकीय घराणं वगैरे असं काही नाहीये, आहे जर पहिल्यापासून राजकारणात आहे, पण लोकांशी जर आपण एक काही जर असेल गावातील आता जर तुम्ही पाहिलं तर बौद्ध समाज असू द्या, मातंग समाज असू द्या, नाईक समाज असू द्या, गावातील आदर सगळे समाजातले असू द्या, कधी आमच्या घरातल्यांनी कुणालाही पाला पाचोळ्यावर कधी असा पाय ठेवलेला नाही, कुणाशी वाकडे बोलण्याचा कधी विषय आला नाही. सगळ्यांशी म्हणजे आजोबांच्या पासून आजोबांच्या पासून या गरीब लोकांच्यावर आमच्या घरातल्यांनी लक्ष ठेवून सगळ्यांना वेळोकाळी मदत करून सगळ्यांच्या बरोबर राहून सुखदुःखात राहून ह्या गोष्टी करत करत आम्ही लोकांच्या बरोबर प्रवाहात राहिलो. जसजसे आपल्या बरोबर लोक आहेत त्या त्याप्रमाणे आम्ही ऑटोमॅटिकली राजकारणात पुढे पुढे येत आलोय. असं काय आवर्जून काय राजकारणात कोण आलेलं नाही. लोकांच्या आग्रहाखातर लोकांच्या बरोबर राहण्यामुळं आम्हाला त्या ह्याच्यात यावं लागतं आणि लोकांच्या बरोबर राहणं हे राजकारण म्हणलं की लोकांच्या बरोबर राहावंच लागतं. राहिला विषय भाऊंचा, भाऊंच्या बरोबर गेले पंधरा वर्ष ते आमदार आहेत, पण गेले आमच्या पाच सहा वर्षापासून म्हणजे शेखर भाऊंच्या पासून त्याच्यानंतर जया भाऊंच्या पर्यंत असे की गेल्या दहा वर्षात बराच संपर्क आला आणि त्यांच्याकडे कामाची फक्त विकास करण्याची त्यांच्याकडे हे आहे, धमक आहे. ते दुसरं दुसरं कुठल्या विषयाचं नाही, तुम्हाला काय पाहिजे, काम पाहिजे, काम कुठलं मागेल ते देतात. आणि कामाची त्यांच्याकडे एवढी मोठी दूरदृष्टी आहे की मला वाटत नाही की त्यांच्यापेक्षा दुसरं कोण काम करू शकत, कारण दुसरं कोणाच्या धमक पण नाही एवढी काम करण्याची. फक्त jaykumar gore भाऊ एकटेच काम करू शकतात या मला माण खटाव तालुक्यात, दुसरं कोणाचंही काम नाहीये. भाऊंना सध्या गोंदवलेकर महाराजांचा आशीर्वाद आहे. आज गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादामुळे भाऊ विक्रमी मताने निवडून येणार आहे त्याची गॅरंटीच आहे. आणि गोंदवलेकर महाराजांचा त्यांच्या मागे आशीर्वाद असल्यामुळे भाऊ किती लीडने येतील हे सांगू शकत नाही आणि शंभर टक्के मोठ्या लीडने ते निवडून येणार म्हणजे येणारच आहे.